विना अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या बदल्यांचा मार्ग आता मोकळा झालाय. ही महत्त्वाची बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच बिहारमध्ये उष्माघाताने अडतीस जणांचा मृत्यू झाल्याच्या बातमीवरही नजर टाकणार आहोत. तर एम पी एस सीने संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलली आहे आणि सौरव गांगुलीने टीम इंडियाच्या हेड कोचबाबत एक खळबळजनक विधान केलंय. या बातम्यांसह नीना गुप्ता यांनी पंचायतच्या नव्या सीझनबाबत एक मोठा खुलासा केलाय. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकतीस मे, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील शिक्षकांना मोठा दिलासा देणारी. राज्यातील विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीवरून अंशतः अनुदानित किंवा शंभर टक्के अनुदानित तुकडीवर बदली करता येणार आहे. यासाठी आठ जून दोन हजार वीसच्या नियमावलीत सुधारणा होणार असून एक एप्रिल दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार या बदल्या होणार आहेत. कोर्टाने एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नियमबाह्य विना अनुदानित अंशतः अनुदानित तुकड्यांवरून अंशतः अनुदानित अनुदानित तुकड्यांवर बदली करण्यास स्थगिती देणारा आदेश दिला होता. महाराष्ट्र राज्य शिक्षण क्रांती संघटनेसह इतर शिक्षक संघटनांनी याचं स्वागत केलंय. सरकारने आठ जून दोन हजार वीसच्या सुधारणांच्या माहितीचा शासन निर्णय तब्बल दहा महिन्यांनी म्हणजे एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजी काढला व अंमलबजावणी आठ जून दोन हजार वीस पासून करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नियमावलीतील सुधारणांना व एक मार्च दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयाला स्थगिती देणारा अध्यादेश काढला. त्यानंतर हायकोर्टाने एक डिसेंबर दोन हजार बावीसचा शासन निर्णय रद्द करून पूर्वीप्रमाणे विना अनुदानावरून अनुदानितवर बदल्या करण्यास नियमाप्रमाणे मान्यता देण्याचे आदेश कोर्टाने दिले असल्याने शिक्षकांना दिलासा मिळालाय, असं शिक्षण क्रांतीचे अध्यक्ष सुधीर घागस यांनी सांगितलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रॅन्समवेअर हे मालवेअर पसरवणाऱ्या टोळीबाबतची. ईमेलच्या माध्यमातून तुमचा कॉम्प्युटर किंवा मोबाईल हॅक करणाऱ्या एका टोळीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. रॅन्समवेअर हे मालवेअर पसरवणाऱ्या टोळीतील चार संशयितांना नेदरलँडच्या हेग शहरात अटक करण्यात आली आहे. या टोळीकडून शंभरहून अधिक सर्व्हर बंद पाडण्यात आले आहेत. तसंच दोन हजाराहून अधिक इंटरनेट डोमेन्सवर त्यांनी कब्जा केलाय. युरोपीय महासंघाचा न्याय विभाग अर्थात युरोजस्टच्या सहकार्याने करण्यात आलेली ही कारवाई सायबर गुन्हेगारी विरोधातली आतापर्यंतची सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय कारवाई असल्याचं सांगण्यात येत आहे.
तीन वर्षांपूर्वी इमोलेट नावाच्या नेटवर्कवर कारवाई करण्यात आली होती. यामध्ये कॉम्प्युटर हॅक करून त्यातील माहितीची चोरी करणे, धमकी देणे असे प्रकार केले जात होते. जगभरात हजारो जणांची रॅन्समवेअरच्या माध्यमातून फसवणूक होत असते. ईमेल पाठवून त्याद्वारे कॉम्प्युटर हॅक केला जातो आणि त्याची गोपनीय माहिती चोरली जाते. यानंतर या माहितीच्या बदल्यात खंडणीची मागणी केली जाते. असं करणाऱ्या एका नेटवर्कवर आज कारवाई करण्यात आली. रॅन्समवेअरच्या माध्यमातून एका संशयिताने साडेसात कोटी रुपये मूल्याची क्रिप्टोकरन्सी मिळवल्याचा दावाही युरोजस्टने केलाय. युरोजस्टने केलेल्या या कारवाईत आयसेड I D, Pikabot, smoke loader, Bumblebee आणि ट्रिकबॉट यांसारख्या मालवेअर ड्रॉपर्सवरही कारवाई करण्यात आली. ड्रॉपर या सॉफ्टवेअरच्या माध्यमातूनच व्हायरस असलेले ईमेल पाठवले जात होते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अंतराळ संशोधनात काम करणाऱ्या एका भारतीय स्टार्टअपची. चेन्नईतील अग्निकुल कॉस्मॉस या अवकाश संशोधनपर स्टार्टअपने श्रीहरिकोटा येथील आपल्या प्रक्षेपण केंद्रातून गुरुवारी अग्निबाण सब ऑर्बिटल टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर या प्रक्षेपकाची यशस्वी चाचणी केली. कंपनीच्या या मोहिमेच्या चार चाचण्या अयशस्वी ठरल्या होत्या. त्यांचा आजचा पाचवा प्रयत्न यशस्वी ठरला. हे प्रक्षेपण म्हणजे मैलाचा दगड असल्याचं भारतीय अवकाश संशोधन संस्थेने अर्थात इस्रोने म्हटलंय. जगातील पहिल्या थ्री डायमेन्शनल तंत्रज्ञानासह क्रायोजेनिक इंजिनचा वापर करून हा प्रक्षेपक गुरुवारी सकाळी सव्वा सात वाजता यशस्वीपणे अवकाशात झेपावला. या उड्डाणाची सर्व कार्ये योग्य प्रकारे व सुरळीत सुरू झाली आहेत. हा प्रक्षेपक पूर्णपणे स्वदेशी असून जगातील पहिल्या त्रिमितीय तंत्रज्ञानाने तयार करण्यात आलाय. पुढील वर्षाच्या अखेरीस अवकाश मोहीम प्रत्यक्षात आणण्याचा विचार आता अग्निकुल ही स्टार्टअप कंपनी करतेय. या स्टार्टअपच्या प्रक्षेपकाच्या यशस्वी चाचणीबद्दल इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ म्हणाले की थ्री डायमेन्शनल क्रायोजेनिक इंजिन, प्रक्षेपक नियंत्रण सुविधा आदींसह अनेक गोष्टी या प्रक्षेपकात पहिल्यांदाच वापरण्यात आल्या आहेत. तसंच यामध्ये स्वदेशी रचना आणि नवकल्पनांचं मिश्रण आहे. देशात एक वैविध्यपूर्ण अंतराळ परिसंस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने अवकाश संशोधनातील स्टार्टअपमुळे देखील इस्रोला प्रेरणा मिळतेय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे उष्माघाताने बिहारमध्ये झालेल्या अडतीस जणांच्या मृत्यूची. बिहारमध्ये उष्णतेची तीव्र लाट असून या राज्यात विविध भागात गेल्या तीन दिवसात अडतीस जणांचा मृत्यू झालाय. यापैकी आठ जणांचा काल मृत्यू झाला होता. सध्या असंख्य नागरिक रुग्णालयात दाखल असून मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राज्यातील शाळा बंद करण्याचे निर्देश दिलेत. तीव्र उष्णतेमुळे पाचशे पेक्षा अधिक नागरिक बेशुद्ध पडल्याच्या घटना घडल्याने हा शाळा बंदचा निर्णय घेण्यात आला. त्यातच येत्या चोवीस तासात तापमानात फारसा बदल होणार नसल्याचं हवामान खात्याने सांगितलंय. नागरिकांनी अकारण घराबाहेर पडू नये आणि सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत घरातच थांबावं असं आपत्ती व्यवस्थापन विभागाने म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एमपीएससीची पूर्वपरीक्षा पुढे ढकलल्याची. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून अर्थात एमपीएससी कडून नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली. आयोगातर्फे एकूण पाचशे चोवीस रिक्त जागांसाठी ही परीक्षा सहा जुलै रोजी घेतली जाणार होती, पण आता सुधारित तारखेनुसार ही परीक्षा एकवीस जुलै रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी घोषित करण्यात आलेल्या जागांमध्ये वाढ करण्यात आली. तसंच एसईबीसी वय उलटून गेल्याने अर्ज करू न शकलेले उमेदवार, ओपन किंवा ईडब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज केलेले पण आता ओबीसी प्रमाणपत्र मिळालेल्या उमेदवारांना अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टीम इंडियाच्या हेड कोच बाबतची. राहुल द्रविड नंतर भारतीय क्रिकेट संघाचा हेड कोच कोण होणार याबाबत सध्या चर्चेची गुऱ्हाळं क्रिकेट विश्वात सुरू आहेत. I P L दरम्यान अनेक नावं यासाठी चर्चेत होती. अखेर ही चर्चा आता कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटॉर गौतम गंभीरवर येऊन स्थिरावताना दिसतीये. बीसीसीआयने देखील गंभीरचं नाव निश्चित केल्याची चर्चा आहे. मात्र यात आता बीसीसीआयचा माजी अध्यक्ष सौरव गांगुलीच्या एका पोस्टने खळबळ उडवून दिली आहे. त्याने ट्विटमध्ये म्हटलं की एखाद्या कोचचं खेळाडूच्या आयुष्यात खूप मोठं महत्त्व असतं. त्याचं मार्गदर्शन, सातत्यपूर्ण सराव करून घेण्याने एखाद्याचं मैदानावरील आणि मैदानाबाहेरील आयुष्य आणि भविष्य घडतं. त्यामुळे कोच आणि संस्थेची योग्य निवड करणं खूप गरजेचं असतं. यावरून गांगुलीचा गंभीरच्या नावाला विरोध आहे का, असे प्रश्न विचारले जात आहेत. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे सध्या चर्चेत असलेल्या पंचायत या वेब सिरीजच्या नव्या सीझनची. पंचायत सिरीज रिलीज होऊन दोनच दिवस झालेत, पण तेव्हापासून सध्याच्या घडीला पंचायतचीच सोशल मीडियावर चर्चा ऐकायला मिळतेय. यातील सर्व कलाकारांचा परफॉर्मन्स तगडा आहे. यातील प्रधानचं पात्र साकारलंय रघुवीर यादव यांनी, तर त्यांच्या पत्नीचं, ज्या या वेब सिरीजमध्ये खऱ्याखुऱ्या प्रधान आहेत, त्या म्हणजे नीना गुप्ता. नीना गुप्ता यांनी एका मुलाखतीत बोलताना सांगितलं की यातील त्यांचं प्रतिस्पर्धी असलेलं पात्र साकारलेल्या सुनीता राजवार यांच्यावर त्या जेलस झाल्या होत्या. या दोघी खरं तर खऱ्या आयुष्यात चांगल्या मैत्रिणी आहेत, पण या सिरीजमध्ये दोघींचंही सिलेक्शन झाल्यानंतर आता आपला रोल जाणार अशी भीती त्यांना वाटली होती. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.